मालेगाव येथील भारतीय जनता पार्टी मालेगाव तर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडल्याच्या निषेधार्थ राज्यभर भाजपातर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. त्याच अनुषंगाने देवा पाटील, मालेगाव बाह्य विधानसभा प्रमुख तथा भाजपा शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तसेच ज्येष्ठ पदाधिकारी तुषार शेवाळे, हरिप्रसाद गुप्ता, दादा जाधव, नंदू सोयगावकर, UR Anna Patil यांच्या मार्गदर्शनाने मोसम पूल येथील महात्मा गांधी पुतळा येथे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. नेहमीच बेताल वक्तव्य करून किंवा आपल्या घाणेरड्या कृतीतून आपल्या मनोरुग्ण असल्याचा निर्वाळा जितेंद्र आव्हाड करून देत असून मागील काही दिवसांपूर्वी प्रभू श्रीरामांबद्दल देखील आक्षेपार्ह वक्तव्य आव्हाड यांनी केले होते आणि आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडण्याचे कृत्य करणाऱ्या आव्हाडांचा तीव्र शब्दात निषेध करत असून त्यांना यापुढे मालेगाव शहरात पाय ठेवू देणार नसल्याचे यावेळी देवा पाटील, तुषार शेवाळे, दादा जाधव, हरिप्रसाद गुप्ता यांनी आपल्या आंदोलनात्मक भाषणात मांडले आहे. आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन देखील या ठिकाणी करण्यात आले. तसेच निषेधाच्या घोषणा यावेळी मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या. यावेळी UR Anna Patil, Nandu Soygaonkar, Vivek Warule, Deepak Pawar, Bhagyesh Vaidya, Sudhir Jadhav, Shivaji Karade, Sharad Panpatil, Kakaji Pawar, Rajesh Vajpayee, Pratiksha Bhosale, Kalpana Patil, Nita Pathade, Manohar Ahire, Appa Kulte, Noor Shaikh, Nimba Ahire, Nilesh Sonawane, Mohan Kamble, Sandeep More, Suresh Kale, Ajay Deore, Mahesh Wagh आदी उपस्थित होते.
मालेगाव जिल्हा भाजप कमिटीच्या वतीने आपले परमपूज्य महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आज भाजपाच्या वतीने हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्रजी आव्हाड यांनी रायगड येथे मनुस्मृतींच्या ज्या प्रती जाळल्या, त्या जाळताना त्यांच्याकडे एक अक्षम्य चूक झाली. आपल्या भारत देशाचे सुपुत्र आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेसुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रतिमा त्यांनी फाडली आणि अतिशय संतापाची लाट अख्ख्या पूर्ण भारतात नाही, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये निर्माण झाली. त्याचा निषेध म्हणून संपूर्ण आज महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने जोडोमार आंदोलन आणि जितेंद्र आव्हाडांचा निषेध म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आम्ही सर्वजण भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांचा अतिशय तीव्र शब्दामध्ये धिक्कार करत आहोत, त्यांच्या घृणकृत्याचा पूर्णपणे निंदा करीत आहोत.
जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड यांचा.
राष्ट्रवादीचे दळभद्री नेते जितेंद्र आव्हाड यांनी जो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा ठरवून जो काही त्यांनी जे काही पोस्टर काढलं, हे जाणून बुजून महामानवाच्या प्रतिमा मलिन करण्यासाठी यांनी हे कृत्य केलंय. ही मोठी चूक चूक म्हणावी का मोठा त्यांनी हा विषय केलेला आहे. बंधूंनो, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या सर्व गोष्टीचा निषेध केला. प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी सगळ्या पार्टीला, महाराष्ट्रभर कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की जेवढा निषेध करता येईल तेवढा या चुकीचा निषेध केला पाहिजे. आणि या दळभद्री नेत्याने जाणून बुजून ज्या काही भावना या नाराज करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. यांची मनुस्मृतीला विरोध आणि या सगळ्या गोष्टींना पुढे करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडण्याचं काही कारण नव्हतं. याचा संपूर्ण भारतीय जनता पार्टी निषेध करते. आज भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहर अध्यक्ष देवा पाटील, डॉक्टर तुषार शेवाळे, गुप्ताजी, सर्व विवेक वारुळे, सर्व प्रमुख पदाधिकारी, महिला भगिनी यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही निषेध करतो आहोत. आणि येणाऱ्या काळात त्यांनी जर माफी नाही मागितली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून त्याचा निषेध करण्यात येणार आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
जितेंद्र आव्हाड यांचा.
आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने जितेंद्र आव्हाड, बेताल बोलणारा, बेताल वागणूक असणारा दळभद्री माणूस याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय UR Patil साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रख्यात डॉक्टर डॉक्टर शेवाळे साहेब, आमच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य दादाजी जाधव साहेब, आमच्या शहराचे अध्यक्ष सन्माननीय देवा पाटील साहेब, वारुळे साहेब, आमचे जाधव साहेब, शिवाजी कराडे आमच्या निमगाव मंडळाचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो, हा जितेंद्र आव्हाड शरद पवार गटाचा अतिशय बेताल वागणारा, बेताल बोलणारा, कुठलंही तारतम्य न ठेवून चालणारा असं माणसाचं आम्ही आज निषेध करीत आहोत. यांनी सनातन हिंदू धर्माचं जे धर्मग्रंथ आहे मनुस्मृती, ते त्यांनी फाडलं. फाडत असताना त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही चित्र फाडलं. या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राष्ट्रधर्म म्हणून संविधान असं दिलेलं आहे, त्यांचंही प्रतिमा त्यांनी फाडली. त्यामुळे आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व सहकाऱ्यांच्या वतीने कडक कडक निषेध करतो. जितेंद्र आव्हाड यांना आम्ही मालेगावात त्यांना प्रवेश करू देणार नाही असं आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने ग्वाही देतो आणि परत जितेंद्र आव्हाडचा कडक निषेध करतो.